नमस्कार. मोठ्या बाईंनी विठूच्या मंदिरामध्ये शाळा सुरू करण्यास नकार दिलेला असतो. त्यामुळे इंदूने आणि व्यंकू दिग्रजकरांच्या वाड्यातच शाळा सुरू केलेली असते.
दिग्रज.
ते बघून मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, इंद्रायणी हे सर्व काय चालू आहे? तू मुद्दामून हे सर्व करतेस का? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही, बरं झालं तुम्ही आलात ते, मी मुद्दामून काही करत नाही. मोठ्या बाई एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी माझ्यासाठी खूप महत्त्वाचं काही असेल तर फक्त आणि फक्त मुलांचं शिक्षण. आपल्या गावातील मुलं जर का शिकली आणि त्यांची शाळा जर का इथेच आपल्या जवळच सुरू राहिली तर त्यांनासुद्धा बरं पडेल ना. प्लीज विचार करा ना, असं काय करताय तुम्ही? तुम्ही जर का विचार केला तर मला खूपच बरं वाटेल. हे ऐकून मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, एक मिनिट, त्या मुलांच्या शिक्षणाचं काय करायचं आहे ते तू कर, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, तू मुद्दामून हे सर्व करतेस का? तुला मुद्दामून हे सर्व करायची गरजच काय? मला तर तुझी ही गोष्टच पटली नाही आणि खरं सांगायचं तर मला मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही.
तू जे काही करतेस ना ते आत्ताच्या आत्ता
थांबव, कारण उगाचच भांडणं नकोत. इंद्रायणी मी तुला नीट सांगते, लवकरात लवकर तू या गोष्टीचा विचार कर. दिग्रजकरांचा वाडा म्हणजे तुला वाटलं तरी काय, कोणी येईल काही करेल आणि मी शांतपणे ऐकून घेईन, चालणार नाही. इंद्रायणी माझ्या घरामध्ये ही असली कामं करायची नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही असं काय करताय? अहो आपण चांगलीच कर्म करतोय की, अहो लहान मुलांची शाळा आपण सुरू केली आहे, तुम्ही का विचार करत नाही आहात? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही आणि मला तरी तुला या गोष्टीसाठी माफ करावं असं वाटतच नाही. मुळात मला तुझी ही गोष्टच पटत नाही आहे. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू शकतो आणि लवकरात लवकर सगळं काही नीट होऊ शकतं, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो आणि मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, पुरे, आता या सर्व गोष्टी पुरे करा, कारण मला तुमच्या या गोष्टीचाच त्रास व्हायला लागलाय. मुळात तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ, मी तुला शेवटचं सांगते, नीट विचार कर, कारण मुळात मला तुझं वागणंच पटत नाही आहे. मुळात मला तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही. जर का तू हे लवकरात लवकर थांबवलंस तर बरं होईल, नाहीतर खूपच अनर्थ होईल आणि मला तुझ्याशी या गोष्टीवर भांडायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, तुम्ही असं का वागताय मोठ्या बाई, प्लीज समजून घ्या ना, असं नका वागू, खरंच तुमच्या अशा वागण्यापायी त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, मुद्दामून हे सर्व करतेस ना, मुद्दामून, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्या मोठ्याने बोलतात, पुरे, आत्ताच्या आत्ता या मुलांना घराबाहेर काढ. आणि मोठ्या बाई त्या मुलांना हकलवत असतात. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज तिथे येतात आणि व्यंकू महाराज कसलाही विचार न करता मोठ्या बाईंच्या सणसणीत थोबाडीत हाणतात आणि मोठ्या बाईंना म्हणतात, खरंच कमाल वाटते मोठ्या बाई मला तुमची, तुमच्याकडून तर मला ही अपेक्षाच नव्हती. मोठ्या बाई तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची मोठ्या बाई, तुमचं वागणंच मुळात मला पटत नाही आहे आणि तुमच्या वागण्याचा सुद्धा मला त्रास होतोय, त्रास. यापुढे तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई हादरतात आणि मोठ्याने बोलतात, व्यंकट भाऊजी तुमची हिंमत कशी झाली, तुम्ही माझ्यावरती हात उचललात? व्यंकट भाऊजी मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तुम्ही असं का वागलात तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही, नाहीतर काय होईल ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायची इच्छा नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन आणि काहीही करेन, पण मी गप्प राहणार नाही.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज चिडलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, प्लीज तुम्ही जर का इथून निघून गेलात तर बरं होईल. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही माझा अपमान करताय. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अहो मुलं ही देवाघरची फुलं असतात, पण तुम्ही काय केलं? तुम्ही तर हे मुद्दामून सर्व केलं. काही झालं तरीसुद्धा तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे आणि मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. व्यंकू महाराज एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. व्यंकू महाराज एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या काही गोष्टी नीट करायच्या आणि सगळं काही नीट करून व्यवस्थितरित्या सगळं काही नीट करायचं आणि या मुलांना घराबाहेर काढायचं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, नाही वहिनी तुम्हाला काही गोष्टी कळतच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला कळत नाही, मला मला जे काही कळायचं आहे ते मला कळून चुकलंय आणि मला आता तरी या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुम्ही तुमचं तोंड बंद ठेवा आणि प्लीज तुमच्या तोंडाचा पट्टा कमी ठेवा, कारण मुळात मला या गोष्टीचा त्रास होतोय आणि मुळात मला या गोष्टी पटतच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्या बाईंना म्हणतात, प्लीज वहिनी जा इथून, मुलांच्या शिक्षणात खोळंबा नको, उगाचच तुमच्यामुळे आडकाठी येते आणि काही झालं तरी मला या गोष्टीमध्ये आडकाठी नको आहे, प्लीज जा इथून. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आजपर्यंत मी सगळं काही सहन केलं पण आता नाही, आता मात्र मला काहीच सहन करायचं नाही आणि काहीच कुणाचं ऐकायचं नाही. मला सगळं काही कळून चुकलंय, कोण कोण कसा विचार करतंय ते सुद्धा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून दिग्रसकरांच्या वाड्यात इंदू लहान मुलांना शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.